ड्युटीकरिता घराबाहेर पडलेली डॉक्टर महिला व तिची मुलगी शाळेच्या निमित्ताने बाहेर गेल्यावर त्या परत न आल्याने त्या बेपत्ता झाल्याची तक्रार फौजदार चावडी police ठाण्यात दाखल झाली आहे.
Snow Music Studio.
बी एम एस शिक्षित शुभांगी अमोल पाटील वय पस्तीस असं त्या महिलेचं नाव असल्याचं सांगण्यात आलंय. बारा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात वाजता शुभांगी अमोल पाटील या ड्युटीच्या निमित्ताने व तिची मुलगी परवणी अमोल पाटील वय आठ वर्षे ही शाळेच्या निमित्ताने घराबाहेर गेली होती.
Snow Music Studio.
ते अद्यापर्यंत परत आलेले नाहीत. नातेवाईकांकडे व मित्रांकडे चौकशी केली, परंतु मिळून न आल्याने आप्पासाहेब महादेव पाटील वय सदुसष्ट वर्ष, राहणार आकाश रेसिडेन्सी ब्लॉक नंबर त्र्याहत्तर, जगदंबानगर शेजारी धुळे सोलापूर यांनी यांची सून व नात बेपत्ता झाल्याची तक्रार तेरा फेब्रुवारी रोजी दाखल केली आहे.
Snow Music Studio.
बेपत्ता महिलेचे व मुलीचे वर्णन याप्रमाणे आहे.
Snow Music Studio.
बेपत्ता महिलेचे नाव शुभांगी अमोल पाटील, वय पस्तीस वर्षे, उंची पाच फूट पाच इंच, रंग सावळा बांधा रंग सावळा बांधा सडपातळ, भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी, कन्नड, कपडे गुलाबी रंगाचा टॉप व पांढऱ्या रंगाचा पायजमा, शिक्षण बी ए एम एस.
Snow Music Studio.
तर बेपत्ता मुलीचे नाव आहे परवणी अमोल पाटील, वय आठ वर्षे, उंची चार फूट, रंग सावळा, बांधा सडपातळ, भाषा मराठी, कन्नड, कपडे ग्रे कलरचा, केली शाळेचा गणवेश, शिक्षण तिसरी.
Snow Music Studio.
उभयंतांसंबंधी काही माहिती मिळाल्यास शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सेहेचाळीस एकवीस या दूरध्वनी अथवा ऐंशी सत्याऐंशी चाळीस तीस पन्नास या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन पोलीस नाईक चौदा बावीस एम आर ढोबळे, नेमणूक फौजदार चावडी पोलीस ठाणे सोलापूर यांनी केलंय.
Snow Music Studio. Snow Music Studio.